नमस्कार. केंद्र लोकसेवा आयोग, राज्य लोकसेवा आयोग, महाविद्यालयीन तसेच विद्यापीठीय पदवी परीक्षा अशा स्पर्धात्मक आणि बिगर स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारीत अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयाचे पायाभूत आकलन महत्त्वाचे ठरते. त्या त्या विषयातील मूलभूत संकल्पना अचूक व नेमक्या पद्धतीनं समजून घेऊनच संबंधित विषयाच्या आकलनाचा पाया मजबूत करता येतो. या दृष्टीनं राष्ट्रीय शिक्षण संशोधन व प्रशिक्षण परिषद म्हणजेच एन सी ई आर टीनं दर्जेदार क्रमिक पुस्तकांची निर्मिती केलेली आहे. पण ही पुस्तकं इंग्रजी आणि हिंदी माध्यमातूनच उपलब्ध असल्यामुळं मराठी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्या परीक्षार्थींसाठी ही पुस्तकं समजून घेणं कठीण जाऊ शकतं. एकंदरीतच विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन the unique अकॅडमीने N C E R T, Maharashtra पाठ्यपुस्तक मंडळ आणि भारतीय माध्यमिक शिक्षण प्रमाणपत्र मंडळाच्या म्हणजेच I C S ईच्या क्रमिक पुस्तकांचा आधार घेऊन मराठी क्रमिक पुस्तकांच्या निर्मितीचा प्रकल्प हाती घेतला. त्यातील राजकीय सिद्धांत संकल्पना व भारतीय राज्यघटना हे पुस्तक पॉलिटिकल थिअरी आणि कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क या एन सी ई आर टीच्या पुस्तकांवर आधारित आहे. ह्या पुस्तकांची मांडणी दोन भागांमध्ये करण्यात आली आहे. पहिला भाग म्हणजेच राजकीय सिद्धांत संकल्पना. यात राजकीय सिद्धांताची ओळख, स्वातंत्र्य, समता, सामाजिक न्याय, अधिकार, नागरिकत्व, राष्ट्रवाद, धर्मनिरपेक्षता, शांतता आणि विकास अशा एकूण दहा प्रकरणांमध्ये सोप्या भाषेत मात्र योग्य परिभाषेसह मुद्देसूद मांडणी केलेली आहे. पुस्तकाचा दुसरा भाग म्हणजे भारतीय राज्यघटना. यामध्ये संविधानाचे प्रयोजन आणि निर्मिती प्रक्रिया, भारतीय संविधानातील मूलभूत अधिकार, निवडणुका आणि प्रतिनिधित्व, कार्यकारी मंडळ, कायदेमंडळ, न्यायमंडळ, संघराज्य, स्थानिक शासन, राज्यघटना एक गतिशील दस्तऐवज आणि राज्यघटनेचे तत्त्वज्ञान अशा एकूण दहा प्रकरणांचा समावेश केलेला आहे. यांद्वारे भारतीय राज्यघटनेतील मौलिक तत्त्वे आणि त्यावर आधारित व्यवहाराची ओळख करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातील दुसरे पुस्तक म्हणजे भारतीय समाज व भारतातील सामाजिक परिवर्तन आणि विकास. या पुस्तकाची दोन भागांमध्ये विभागणी केली आहे. हे दोन्ही भाग एन सी ई आर टीच्या इयत्ता बारावीच्या इंडियन सोसायटी आणि Social Change and Development in India या दोन क्रमिक पुस्तकांवर आधारित आहेत.
भाग एक मध्ये भारतीय समाजाची ओळख, लोकसंख्यात्मक संरचना, सामाजिक संस्था, सातत्य आणि बदल, बाजारपेठ एक सामाजिक संस्था, सामाजिक विषमता आणि बहिष्कारांचे विविध प्रकार आणि सांस्कृतिक बहुविविधतेसमोरील आव्हाने अशा एकूण सहा प्रकरणांवर सोप्या भाषेत मुद्देसूद मांडणी केलेली आहे. तर दुसऱ्या भागात भारतीय समाजातील संरचनात्मक बदल, सांस्कृतिक बदल, भारतीय लोकशाहीची कथा, ग्रामीण समाजातील परिवर्तन आणि विकास, औद्योगिक समाजातील परिवर्तन आणि विकास, जागतिकीकरण आणि सामाजिक परिवर्तन, जनसंपर्क साधने आणि संज्ञापन आणि सामाजिक चळवळ अशा एकूण आठ प्रकरणांचा समावेश आहे. या भागाच्या सुरुवातीला या विषयातील घटकांच्या सद्यस्थितीबाबत विवेचन करणारे स्वतंत्र प्रकरण नव्याने जोडले आहे, जेणेकरून समाजशास्त्र विषयाचा या भागाच्या सुरुवातीला या विषयातील घटकाच्या सद्यस्थितीबाबत विवेचन करणारे स्वतंत्र प्रकरण नव्याने जोडले आहे, जेणेकरून समाजशास्त्र विषयाचा विशेष अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना या विषयाची रूपरेषा व्यवस्थित स्पष्ट होईल. यातील तिसरं पुस्तक भारताचा आर्थिक विकास हे एन सी ई आर टीच्या इयत्ता अकरावीच्या इंडियन इकॉनॉमिक डेव्हलपमेंट या पुस्तकावर आधारित आहे. यात भारताच्या स्वातंत्र्याच्या वेळी अर्थव्यवस्थेची असलेली स्थिती, एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे नव्वद ह्या काळातील भारतीय अर्थव्यवस्था, उदारीकरण, खासगीकरण आणि जागतिकीकरण, दारिद्र्य, भारतातील मानवी भांडवल निर्मितीची प्रक्रिया, ग्रामीण विकास, रोजगार, पायाभूत सुविधा, पर्यावरण आणि शाश्वत विकास, भारत आणि त्याच्या शेजारील देशाचे तुलनात्मक विकास अनुभव अशा एकूण दहा प्रकरणांचा समावेश आहे. या मालिकेतील पुस्तकांची निर्मिती करताना केवळ तांत्रिक पद्धतीनं ती न करता शालेय पातळीवरील विद्यार्थ्यांना देखील समजेल, तसेच विविध स्पर्धा परीक्षा, नेट सेट सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही याचा उपयोग होईल अशा प्रकारे सविस्तरपणे सुलभ आणि ओघवत्या शैलीत पुस्तकाची मांडणी आणि रचना करण्यात आली आहे. ही पुस्तकं सर्व प्रकारच्या परीक्षार्थींसाठी एक महत्त्वाचा संदर्भ नक्कीच ठरतील ह्यात शंका नाही. या पुस्तक मालिकेतील पुस्तकं खरेदी करण्यासाठी शिवाय ती घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा the unique अकॅडमीच्या पुण्यातील बुक शॉपला अवश्य भेट द्या.